नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे रविवार दिनांक रोजी होणार होती, तर त्याच्या संदर्भातलं जे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे, तर त्याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे तर ती पुढे गेलेली आहे आणि आता ही परीक्षा कधी घेतली जाणार आहे तर त्याच्या संदर्भातली माहिती आपण आजच्या या परिपत्रकामधनं बघणार आहोत. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जाहिरात क्रमांक बारा दोन हजार पंचवीस जे अठ्ठावीस सॉरी अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीची जी जाहिरात होती त्याच्यामध्ये ती छ सदोतीस केंद्रावर जे आहे तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे त्याची परीक्षा आयोजित केली होती. परंतु सध्याची जी परिस्थिती आहे ढगफुटी किंवा पावसाच्या ह्या कारणामुळे ही परीक्षा जी आहे तर ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी आहे तर ती आता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा होणार होती ती परीक्षा जी आहे तर त्याचीसुद्धा रेट दिनांक जे आहे तर ते लवकरच आयोगाकडनं जे आहे तर ते दिला जाणार आहे. परंतु राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जी आहे तर ती सध्या तरी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे शुद्धीपत्रक आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीचा अर्ज केलेला आहे तर त्यांनी हा व्हिडिओ जो आहे तर तुम्ही त्या तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा, म्हणजे विद्यार्थ्यांना याच्याबद्दल माहिती होईल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.